नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याचदा पूर परिस्थिती ही उत्पन्न होते आणि त्यामध्ये शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होते. परंतु काही नुकसान हे शेतकरी प्रयत्नामुळे, त्याच्या प्रयत्नामुळे हे टाळू शकतो. शेतीतील होणारं नुकसान, पिकांचं होणारं नुकसान तर शेतकरी हे टाळू शकत नाही, परंतु पुरापासून जे काही थोडंफार जे नुकसान आहे ते टाळू शकतो. आणि ते कसे म्हणजे तर शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे जी आहे ती शेतात असतात आणि ती जर आपण एखाद्या झाडाला जर बांधून ठेवली तर त्या प ते आपण वाहून जाण्यापासून त्याचं संरक्षण करू शकतो. त्याचप्रमाणे शेतकरी फवारणीसाठी जे प्लास्टिक टँक वापरतो ते सुद्धा जर आपण उंच ठिकाणी जर जिथं पूरप्रवण क्षेत्राच्या बाहेर जर नेऊन ठेवले तर त्याचासुद्धा आपण बचाव करू शकतो. त्याचप्रमाणे गुरांचा कोरडा जो चारा आहे तो पूर्ण प्र प्रवण क्षेत्र असले तरी तिथून जर आपण उंच ठिकाणी जर त्याला जर नेऊन सुरक्षित ठिकाणी ठेवले तर त्याचंसुद्धा आपण रक्षण करू शकतो. त्याचप्रमाणे स्प्रिंकलर प्लाय पाईप जे आहे, पी व्ही सी पाईप, ते शेतात असतात आणि ते हलके असल्यामुळे ते वाहून जाण्याची भीती असते. करिता जर आपण ते जर झाडाला बांधून ठेवले तर ते सुद्धा आपण वाहून जाण्यापासून त्याचंसुद्धा रक्षण करू शकतो. अशा छोट्या छोट्या गोष्टी जर आपण जर प्रत्यक्षामध्ये आणल्या तर होणारं संभाव्य जे नुकसान आहे ते टाळू शकतो, जे आपल्या हातात आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.